धुळे तालुक्यातील तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी यांच्या आशीर्वादाने गायरानातील आयुध मुरुम उपसा जोमात सुरू आहे. त्यांच्या आशीर्वादाने विना रॉयल्टी भरण्याची पूर्ण गरज नाही, फक्त त्यांना हप्ते द्या आणि मुरुम माती रेती चोरा असा निर्णय तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी घेतल्याचं बोलल्या जाते. कारण असे की धुळे तालुक्यातील बिलाडी, कंचनपूर, वालखेड परिसरातील आतापर्यंत मोठ्या प्रमाणात मुरुम माती रेती चोरली जात आहे. तसेच रेल्वेच्या कामासाठी आतापर्यंत मुकटी, नवलनगर, मोहाडी संपूर्ण परिसरात आतापर्यंत रुपयाच्या मातीची चोरी झाली आहे. यावर तहसीलदार, प्रांत महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेतलाय. यामध्ये काही ठिकाणी 50% रॉयल्टी भरली, 50% चोरी केल्याचं शेतकऱ्यांमधनं बोललं जात आहे. म्हणून कोणीही केव्हाही मुरुम रेती उपसा करू शकतो, तो फक्त हप्ते द्या, अवैध मुरुम चोरून घ्या अशी परिस्थिती त्यामुळे धुळे येथे निर्माण झाली आहे. म्हणून या कामासाठी आतापर्यंत शासनाला किती रॉयल्टी दिली याचा जिल्हाधिकारी यांनी चौकशीचा आदेश द्यावा. कारण असे की या ठिकाणी काही दलालांनी मोठ्या प्रमाणात गायरान जमिनीमधील मातीचा उपसा केला आहे. तसेच आज देखील मोठ्या प्रमाणात जेसीबी चालू आहेत. मग यावर कारवाई करण्यात संबंधित अधिकारी कोमात गेले आहे का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.